कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जर मुद्दा हा जर कायदा जर बनवला तर हा पशा कोरटकर, रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ, हा ज्यांना समाजात काही किंमत नाही. लक्षात घ्या, वारंवार किती वेळा सांगायचं, एकदा सांगायचं, दोनदा सांगायचं, ऐकत नाही.
कम्युनिकेशन केलं, मुख्यमंत्री ऐकत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
पण त्यांनी ऐकलं पाहिजे. ऐकणं म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना? एका सांगण्यासारख्या बोळ्याने दूध पितं का ते सगळे लोक? आता शिवाजी महाराजांचं जी समाधी आहे
जितेंद्र डुडी साहेब आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे माननीय श्री गजानन पाटील साहेब, त्याचप्रमाणे पुणे ग्रामीणचे अधीक्षक पोलीस अधीक्षक माननीय श्री पंकजी देशमुख साहेब हेही त्या ठिकाणी उपस्थित राहतील.
होदगिरी, जिल्हा दावणगिरी, त्याचा जीर्णोद्धार देखील होणं गरजेचं आहे. पण त्याकरता सुद्धा शासनाने योग्य ते पावलं उचलावेत, निधी उपलब्ध करून द्यावं, हे सर करणं गरजेचं आहे. कारण की ह्या सर्वांनी संपूर्ण आयुष्य त्यांचं वेचलं का? असं आहे का
सर्व शंभू भक्तांसाठी मागच्या पुण्यतिथीला या ठिकाणी एक संकल्प सोडला होता.
ते एक म्हण आहे ना की त्यांनी केलं तर झालं, विसरून जायचं का?
तो संकल्प धारकरी खऱ्या अर्थानं वारकरी असावा यासाठी शंभू महाराजांना गुरुस्थानी ठेवून त्यांच्या चरणावरती पवित्र तुळशीची माळ आपण अर्पण करावी.
आपण जर आपला इतिहास विसरला तर तुमची आमची लायकी तरी काय, तुमची आमची ओळख तरी काय? का चेंज ऑफ गार्ड? त्यावेळेस तर जसे जे होते शिवाजी महाराज ते आता पडद्याआड तुम्ही नेणार आहात का?
तो संकल्प यावर्षी अर्थात आपण सर्वांच्या मदतीने पूर्ण होऊ शकला. आजच्या दिवसापासून पुढच्या अमावस्यापर्यंत दर अमावस्याला या ठिकाणी पवित्र तुळशीची माळ आपण स्वइच्छेने घालू शकता.
आता जे आहेत त्यांचं उदो उदो करणार आहात? कमाल आहे. आणि खऱ्या अर्थाने हे सर्व जेवढे पक्षातले लोक आहेत यांनी एकदा ठरवावं की हे एक विशेष अधिवेशन बोलून तात्काळ हा कायदा पारित करावा, तो पास करावा, तो कायदा बनवावा, जेणेकरून कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल ऑफेन्स 10 वर्षाची शिक्षा तर आणि तरच हे संपूर्ण जे विकृतपणा जो समाजात आहे किंवा जे विकृत लोक आहेत तरच ह्या त्यांच्या विकृतीला आळा बसणार आणि तरच हा समाज एकसंघ राहणार.
हे सर्व शंभू भक्तांनी नोंद घ्यायची की पवित्र तुळशीची माळ, धर्मवीर नावाची माळ या ठिकाणी बरोबर समाधीच्या समोरच्या बाजूला आपलं नाव नोंदणी करून आपण घ्यायचे आणि संभाजी महाराजांना गुरुस्थानी ठेवून आपण धारकरी खऱ्या अर्थानं वारकरी व्हायचे ही विनंती. ज्यांची इच्छा असेल त्या धारकऱ्यांनी या ठिकाणी येऊन आपले नाव नोंदणी करायचे. वर्षभर चालणारी नित्यपूजा, त्या नित्यपूजेसाठी ज्यांना कोणाला आपल्याला नाव द्यायचं असेल तर त्यांनी कृपा करून समाधी परिसराच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी कार्यकर्ते असतील
तुम्ही जी धोरणात्मक मागणी केली मागचं, या सगळ्या धोरणात्मक मागण्या स्मारकाच्या असेल किंवा
हा धोरणात्मक
त्यांच्याकडे आपलं नाव द्यायचे.
इतर,
नाही, याच मेन मागण्या आहेत. अजून काय मागण्या आहेत?
हा त्याच की या मागण्यांच्या व्यतिरिक्त सरकार याच्यावर लक्ष देण्याऐवजी काही नको असलेले वाद उकरून काढतात आणि त्याच्या संदर्भानं प्रशांत कोरटकरचा मुद्दा असेल किंवा वाघ्याची समाधी काढण्याचा मुद्दा असेल.
अहो मला एक सांगा, हा जर मुद्दा, हा जर कायदा जर बनवला तर हा पशा कोरटकर, रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ, हा ज्यांना समाजात काही किंमत नाही, असे लोक धाडस तरी करतील का? मूळ तुम्ही मुद्द्यावरच हा मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही, त्यामुळे हे लोक त्यांचं लिबर्टी घेतात.
फायदा. वाघ या कुत्र्याच्या संदर्भात तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली नाही असं सातत्यानं म्हटलं जात आहे.
अहो ते वाघ्या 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 कोण वाघ्या?
हा,
एकच वाघ होऊन गेला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज. कुठला वाघ्या?
मग ते समाधीबद्दल तुमचं काय मत आहे?
जर समाजी एक लक्षात घ्या, त्यात आता अनेक विद्वत्ता त्यांची त्यांचं प्रदर्शन करतात. त्यात मग ते धनगर समाज आणि होळकरांनी केलं, मग होळकर धनगर समाज, काय संबंध काय? एक तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची, ती का तिथं आलं, कधी आलं, इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही, पण काय असेल ते करा ना आणि तो योग्य तो निर्णय घ्या. हाय काय त्यात?
दरवर्षी विकासाची मागणी होते, हे सगळे मुद्दे दरवर्षीच येतात, मात्र कृतीत येत नाही.
माझं म्हणणं आहे की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही, विशेष अधिवेशन, तर त्याचा असा अर्थ होणार आहे की यांना शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी यांना त्यांच्या जागा दाखवून द्याव्यात.
तुम्ही त्याच पक्षाचे खासदार आहेत, मुख्यमंत्री आहेत, तुम्ही जाऊन त्यांच्याशी बोललात, कम्युनिकेशन केलं, मग मुख्यमंत्री ऐकत नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
एक लक्षात घ्या, वारंवार किती वेळा सांगायचं, एकदा सांगायचं, दोनदा सांगायचं, ऐकत नाही. पण त्यांनी ऐकलं पाहिजे. ऐकणं म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना? एका सांगण्यासारख्या बोळ्याने दूध पितं का ते सगळे लोक? आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का? दंगली होतात, कोणाचं प्राण जातो, हे होतात ते होतात, त्याला कारणीभूत कोण? हा कायदा तुम्ही पारित नाही केला तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे.
तुम्ही संसदेत या संदर्भात काही मागणी करणार आहात का?
अमित शहांकडे आम्ही सांगितलं त्यांना, त्यांनी सांगितलंय.
तुम्ही जाता, प्रतिनिधी आहात, काही भाषण असं एखादं तगडं ज्यानं महाराष्ट्र हलेल, दिल्ली हलेल आणि हा कायदा घडेल.
एक लक्षात घ्या, भाषणापेक्षा वस्तुस्थिती त्यांना त्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत. हे अंतकरणात आलं पाहिजे.
पुढच्या काळात
जसं मोकोकाच्या बाबतीत तुम्ही नका हे केला, अट्रॉसिटीच्या बाबतीत, ह्याच्यात काय हात कोणी पकडलाय?
तुमच्या मागण्यांची अंमलबजावणी जर झाली नाही.
राजमुद्रा, इतिहासाचे जे वाद उकरून काढले जात आहेत, त्याच्यामुळे औरंगजेबाचं महाराष्ट्रात उदात्तीकरण होतंय. लोक औरंगजेबाचं स्टेटस ठेवायला लागले, एवढ्यापर्यंत मजल गेली.
उदात्तीकरण
जर कदाचित हे इतिहासाचे
मला हे बघा, कोण ठेवत असेल तर त्यांना तिकडे देशाच्या बाहेर पाठवून द्या. त्याचं उदात्तीकरण करण्या तो कोण फार काय मोठा नव्हता, मोठा म्हणण्यापेक्षा तो हलकटच होता. ठीक आहे, तिथं आता ते काय लोकांचं म्हणणं पडतं की ते महाराजांचं जे शौर्य त्यातनं दिसून येतो आणि इतिहास पुढे जातो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.